भारतीय सिनेसृष्टीतील सर्वात महत्त्वाकांक्षी आणि भव्य प्रकल्पांपैकी एक दिग्दर्शक नितेश तिवारी यांचा आगामी चित्रपट रामायणम सध्या चर्चेचा विषय ठरला आहे. या चित्रपटाची पहिली झलक नुकतीच प्रदर्शित झाली असून ती प्रेक्षकांना प्रचंड अशी भावली आहे. RanbirKapoor, SaiPallavi आणि Yash यांच्या प्रमुख भूमिका असलेला हा चित्रपट भारतीय सिनेमाच्या इतिहासातील सर्वात महागडा आणि बिग बजेट असा चित्रपट ठरणार आहे. या चित्रपटाचा एकूण बजेट हे तब्बल 1600 कोटी रुपये असल्याचं म्हटलं जात आहे. तर कलाकारांच्या मानधनाची आकडेवारीही थक्क करणारी आहे. यामध्ये तगडी स्टारकास्ट आहे. अनेक भाषांमध्ये हा चित्रपट एकाच वेळी प्रदर्शित होणार आहे. त्यामुळे याच्या रिलीजकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. रामायणम हा चित्रपट दोन भागांमध्ये प्रदर्शित होणार आहे. बॉलिवूड हंगामाच्या अहवालानुसार या चित्रपटाच्या निर्मात्यांनी एकूण 1600 कोटी रुपये खर्चाची तरतूद केली आहे. यापैकी पहिला भाग हा 900 कोटी रुपये तर दुसरा भाग हा 700 कोटी रुपये बजेटवर बनवला जाणार आहे. यामुळे हा चित्रपट भारतीय सिनेमाच्या इतिहासातील सर्वात महागडा असा चित्रपट ठरणार आहे, ज्याने यापूर्वी कल्की 2898 AD, RRR आणि आदिपुरुष यांसारख्या बिग बजेट चित्रपटांचे विक्रम देखील मोडलेले आहेत. या चित्रपटाचे भव्य सेट, हॉलिवूड स्तरावरील VFX, Oscar विजेते संगीतकार ARRahman आणि HansZimmer यांचे संगीत, तसंच प्रसिद्ध कवी डॉक्टर कुमार विश्वास यांनी लिहिलेली गीते यामुळे चित्रपटाची निर्मिती मूल्य प्रचंड प्रमाणावरती वाढलेले आहे. याशिवाय मॅडमॅक्स फेम स्टंट दिग्दर्शक गाय नॉरिस आणि अमेरिकन आंदोलन प्रशिक्षक टेरी नोटरी यांचा सहभाग यांमुळे चित्रपटाला जागतिक दर्जा देखील प्राप्त झाला आहे. Ramayana चित्रपटात RanbirKapoor भगवान श्रीराम आणि SaiPallavi या माता सीता, Yash रावण आणि SunnyDeol हनुमान यांच्या भूमिकेत दिसणार आहेत. याशिवाय RavieDubey लक्ष्मण, लारा दत्ता कैकेयी, अरुण गोविल दशरथ, काजल अग्रवाल मंदोदरी, रकुलप्रीत सिंह शूर्पणखा, कुणाल कपूर इंद्र आणि इंदिरा कृष्णन कौसल्या यांसारखे दिग्गज कलाकारही महत्त्वपूर्ण भूमिकांमध्ये झळकणार आहेत. RanbirKapoor या चित्रपटामध्ये भगवान श्रीराम आणि परशुराम अशा दुहेरी भूमिका साकारत आहे. सियासत.कॉमच्या अहवालानुसार याला प्रत्येक भागासाठी 75 कोटी रुपये एवढं मानधन मिळणार आहे. म्हणजेच दोन्ही भागांसाठी एकूण 150 कोटी रुपये एवढं मानधन रणबीर कपूरला मिळणार आहे. तर टाइम्स ऑफ इंडियाच्या मते RanbirKapoor यापूर्वी प्रत्येक चित्रपटासाठी सुमारे 50 कोटी रुपये एवढे घेत होता. म्हणजेच या चित्रपटासाठी त्याच्या मानधनात सुमारे 150% एवढी वाढ झालेली आहे. रणबीरने या भूमिकेसाठी तिरंदाजी प्रशिक्षण देखील घेतले असून त्याने शारीरिक आणि मानसिक तयारीसाठी शाकाहार देखील मोठ्या प्रमाणावरती घेतला आहे. KGF fame Yash या चित्रपटात रावणाची मुख्य भूमिका साकारत आहे आणि तो चित्रपटाचा सहनिर्माता देखील आहे. अभिनेता यशला दोन्ही भागांसाठी मिळून 200 कोटी रुपये एवढं मानधन मिळणार आहे, ज्यामुळे तो या चित्रपटातील सर्वात जास्त मानधन घेणारा कलाकार देखील ठरला आहे. काहींच्या अहवालानुसार यशने रावणाची भूमिका स्वीकारण्यामागचे कारण म्हणजे या भूमिकेची जटिलता आणि त्याला मिळणारे उच्च मानधन. यापूर्वी ही भूमिका ऋतिक रोशनला ऑफर करण्यात आलेली होती, परंतु त्याने ती नाकारली. तर अभिनेत्री SaiPallavi माता सीतेच्या भूमिकेत दिसणार आहे. सियासत.कॉमच्या मते तिला प्रत्येक भागासाठी 6 कोटी रुपये एवढं मानधन मिळणार आहे. म्हणजेच दोन्ही भागांसाठी एकूण 12 कोटी रुपये साई याला मिळणार आहेत. साई सामान्यतः प्रत्येक चित्रपटासाठी 2.5 ते 3 कोटी रुपये एवढं मानधन घेते. त्यामुळे या चित्रपटासाठी तिच्या मानधनात सुमारे 200 पट एवढी वाढ झालेली आहे. तिच्या सहज आणि भावनात्मक अभिनयामुळे ती या भूमिकेसाठी योग्य निवड मानली जात आहे. SunnyDeol भगवान हनुमानाच्या भूमिकेत झळकणार आहे. त्याच्या मानधनाबाबत अद्याप कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. मात्र सनीने न्यूज 18 रायझिंग भारत समिटमध्ये सांगितलं होतं की हा चित्रपट त्याच्यासाठी एक सन्मानाची गोष्ट आहे, कारण तो राम आणि रावण यांच्यातील महाकाव्य कथा मांडतो आहे. काही अहवालानुसार सनीच्या हनुमान भूमिकेवरती देखील आधारित एक स्वतंत्र चित्रपट देखील बनवला जाऊ शकतो. रामायणम चित्रपटाचे मुख्य छायाचित्रीकरण एप्रिल 2024मध्ये सुरू झाले आणि पहिल्या भागाचे चित्रीकरण नोव्हेंबर 2024मध्ये पूर्ण झाले होते. दुसऱ्या भागाचे चित्रीकरण 19 जानेवारी 2025 पासून सुरू झाले आहे. चित्रपटाच्या सेटवर कडक नो फोन पॉलिसी देखील लागू करण्यात आलेली होती. तरीही रणबीर, अभिनेत्री SaiPallavi आणि Yash यांच्या लुकच्या काही छायाचित्रे देखील लीक झाली, ज्यामुळे सोशल मीडियावरती त्याचा उत्साह देखील वाढला. हा चित्रपट हिंदी, तेलुगू, तमिळ, कन्नड, मल्याळम, बंगाली, मराठी, पंजाबी, ओडिया, सिंहली आणि इंग्रजी भाषांमध्ये देखील प्रदर्शित होणार आहे. IMAX आणि 3D फॉर्मॅटमध्ये या चित्रपटाची भव्यता आणखी देखील वाढवली जाणार आहे. निर्माते अल्लू अरविंद, NamitMalhotra आणि मधु मंतेना यांनी 2017मध्ये या त्रयींची घोषणा केली होती. अयोध्येतील 12 भव्य सेट्स, ज्यापैकी एकाची किंमत ही सुमारे 11 कोटी रुपये आहे आणि संपूर्ण भारतातील कलाकारांचा यामध्ये समावेश आहे. यामुळे हा चित्रपट खऱ्या अर्थानं अखिल भारतीय प्रोजेक्ट असा ठरलेला आहे. त्यामुळे एकूणच रामायणम या चित्रपटाबद्दल आणि यातील कलाकारांच्या भूमिकांबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील.